बाळासाहेबांच्या विचारांना मुठमाती देण्याचे काम उद्धव ठाकरेंनी केले, मी मात्र विचारांशी तडजोड केली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिराळा प्रतिनिधी. किंगमेकर बनणे हे बाळासाहेबांचे विचार होते, मात्र सत्तेसाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला मुठमाती देण्याचे काम उद्धव ठाकरे यांनी केले. त्यांना सत्तेची हाव आणि मोह सुटला, यामुळे पक्ष संपला. सोन्यासारखी माणसे गेली, मात्र मी बाळासाहेब यांचे विचार सोडले नाहीत, विचारांशी तडजोड कधी केली नाही, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. शिराळा येथे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री आमदार विनय कोरे, माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक, आनंदराव पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले, लॉकडाऊन काळात जे गळ्याला व कमरेला पट्टा लावून बसले होते त्यांना आता माझ्यामुळे पळायची वेळ आली आहे. नरेंद्र मोदी यांनी जनतेसाठी रोटी, कपडा व घर देत. काँग्रेसने कुटुंबातील मुख्य व्यक्ती मयत झाल्यास मात्र त्यातील काही संपत्ती सरकार जमा करण्याचे षडयंत्र रचले आहे. खोक्याशिवाय झोप येत नाही. आता कंटेनर कोठून कोठे पोहोचतात हे लवकरच बाहेर पडेल. शिंदे म्हणाले, दहा वर्षे एकही दिवस न रजा घेता काम करणारे पंतप्रधान मोदी, तर दुसरीकडे कामाने दमून थंड हवा खाण्यासाठी परदेश दौरे करणारे, यातील आपण कोण निवडणार, असा प्रश्नही त्यांनी यावेळी विचारला. धैर्यशील माने यांनी लोकसभेत नागपंचमीचा प्रश्न मांडणारा मी पहिला खासदार आहे. विरोधकांनी मी कोणती विकास कामे केली, ही खासदार काय करतो हे पुस्तक पाहून टीका करावी असे सांगितले. सत्यजित देशमुख यांनी येथील लोकप्रतिनिधी बनवाबनवी करीत आहेत, या प्रवृत्तीला जागा दाखवण्याची वेळ आली आहे. सम्राट महाडिक यांनी सांगितले की येथील लोकप्रतिनिधींनी आपण कोणत्या पक्षाचे काम करावे हे जाहीर करावे. विधानसभेत एकही प्रश्न मांडला नाही असेही त्यांनी सांगितले. माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी विरोधी इंडिया आघाडीचा पंतप्रधान कोण हेच माहीत नाही, लग्नात नवरा नाही मग लग्न कसे करणार अशी विरोधकांवर टीका केली. यावेळी राजीव वाघमारे, रणजितसिंह नाईक, जयसिंगराव शिंदे, केदार नलावडे, हनुमंतराव पाटील, संपतराव देशमुख, के डी पाटील, तानाजी सावंत, उषाताई दशवंत, निलेश पाटील, सम्राट शिंदे, अभिजित नाईक तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.